गेल्या 15-20 दिवसात शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घालत दहशत निर्माण केली आहे. मागील काही दिवसात दोन लहान मुले व एका वृद्ध महिलेच्या बळी घेतल्यानंतर आज पुन्हा बिबट्याने एका मेंढपाळाच्या घोडीवर व ऊसतोड मजूर महिलेवर अयशस्वी हल्ला केला. बिबट्याचे वाढते हल्ले व प्रशासनाविरोधात प्रचंड जनक्षोभ उसळल्याने जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. वन विभागाला योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. दरम्यान आज पिंपरखेड गावच्या उत्तरेला आंबेवाडी शिवारात परवा मृत झालेल्या मुलाच्या घराजवळून अगदी 300 ते 400 मीटर अंतरावरून पुन्हा एकदा बिबट्याने गणेश शिंदे यांच्या शेताजवळ रामभाऊ साळा ठोंबरे या मेंढपाळाच्या वाड्याजवळ बांधलेल्या घोडीवर दिवसाढवळ्या हल्ला केला. यावेळी घोडीने बिबट्याला लाथेने मारल्याने तो बाजूच्या शेतात पळाला. त्या अगोदर त्याच ठिकाणी बाजूच्या शेतात ऊसतोड सुरू असताना ऊसतोड महिला मजूर बाजूला लघुशंका करण्यासाठी गेली असता ऊसातील बिबट्याने तिच्यावर हल्ला केला. परंतु नशीब बलवत्तर म्हणून ती महिला सुदैवाने बचावली. बिबट्याच्या हल्ल्यात त्या महिलेचा ड्रेस त्याच्या पंजात अडकल्याने ती वाचली व आरडाओरडा केल्याने बाकीचे मजूर तिच्याकडे धावल्याने बिबट्या तेथून पसार झाला. घाबरलेले मजूर ऊसतोडणी अर्धवट सोडून त्या ठिकाणावरून निघून गेले. घटनेची माहिती वन विभागाला दिली असता सदर ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला आहे, अशी माहिती पिंपरखेड गावचे विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन नरेंद्र बोंबे यांनी दिली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
राम राम. हो, दुपारी इथं वाघ निघला, या ऊसातून वाघ निघला, या काँग्रेसापासून निघला. तिथं गुढी बांधलेली होती.
नाव काय दादा आपलं?
नाव रामदास साळा ठोंबरे. आणि मग दुपारा वाड्या गोड्यावर झडप टाकली. झडप टाकल्यानंतर आमची बाय माणूस होतं घरी. मग ते गोडं फोराल्यामुळं मग तिथं गेलं लक्ष, लक्ष जे गेलं तर तिथं वाघाने झडप टाकलेली गोड्यावर. गोड्यावर झडप टाकली तर मग ह्यांनी आरोड केला थोडासा, आरडल्यामुळं मग ते पळालं, तसंच मागं ऊसात गेलं. मग ते ऊसातच आहे. मग आता आमचं बी असं इचाची पाठी नांगी हो काय. मग आता हे असं उघडे नाही, लाईट नाही, तर सुई काय जी बकर कोकर गुढी बाया पोर काय करणार तरी काय, आम्ही अशा जंगलात राहायचं.
संध्याकाळी आलं तरी काय करणार आम्ही?
बोला बोला.
आम्हीच होतो दोघं, मुलगा ना आम्ही आणि ती बाई होती. तिने पहिलं म्हणली वाघ आहे वाघ गोड्या मोर. तेव्हा आम्ही बघितलं, उठलो. उठल्यावर त्या काँग्रेसात शिरला. शिरल्यावर मग आम्ही काय केलं, मग फोन केला. फोन केल्यावर आली मग लोक गोळा होऊन. मग त्यांनी बी बघितला, फोटो काढून घेतलं आणि मग ते डायरेक्ट तिथं ऊसात शिरला. आणि मग डायरेक्ट घोड्यावर झेप टाकली तर घोड्याने काय केलं, अशी टाप मारली त्याला.
तेव्हा ते मागं सरलं.
साधारण किती उंचीचा वाघ आहे का, अंदाजे किती वय असू शकते त्याचं, काय अंदाज?
हा, जरा वयस्कर आहे.
उंची किती असेल अंदाजे?
उंची आहे ना, उंची म्हणजे बकरा सारखाच आहे तो.
उचली चांगली आता बकराने मोठा राहणार आणि आता वाघाला काय आता त्याला कुत्रे कुलूपाला मोठा वाघ त्यो.
हा, त्याला काय तेव्हा
अच्छा, ठीक.
हा
डरकारे हानी तर चाललाय तो असा मजा मजाने घोड्या बघत होता चांगला. तर आम्ही इकडून बोललो की डायरेक्ट उसा त्या कांदे ह्याच्यात काँग्रेसात बसत होता तिथं.
हो, इथं एकतर एक तर 2-3 माणसाचा हल्ला केला इथं. आज 8-15 दिवस नाही झाले ते कालच झाले, कुणा कोणी हे झाले ते कालच अंत्यविधी झाली त्या मुलाची. आणि आज दुपारी परत आमच्या गोड्यावर हल्ला करीत जनावर म्हणले काहीतरी शासनाने याच्यावर बंधन केलं पाहिजे, काहीतरी थोडंसं संरक्षण केलं पाहिजे. हो, आम्ही अशी राणा जंगलाने राहणारी माणसं, आलं कोकरं उचललं नेलं बेपत्ता.
अहो, कोकरा नेऊन माणसालाच मारल्यावर काय करायचं?
अशी कितीतरी 5-50 कुकरी नेले, पण आता काय कुणाचं नाव घेता?
जागेवर माणसं मारते ना,
बरं, आता शासनाला लागतो काहीतरी पुरावा लागतो, डोकं लागत, चमडं लागत खाल्याला, पण 2-2 5-5 किलोची कोकरं उचलून नेलं की बेपत्ता खाऊन तिकडं कुणाचं नाव घ्यायचं, कुणाला सांगायचं?
डायरेक्ट उसात घेऊन जाते.
बरं.
शासनाला पारीच्या खात्याला जे म्हणलं तर हा
ती घोडी कोणती आहे दादा? घोडी.
हा
गुढी
घोडी कोणती आहे? हल्ला झाली घोडी.
हे काय हे गावठी गोड आहे. हा बुरक्या कलरचं गावठी गोड आहे ते.
अच्छा, आवाज.
काय आता गोड तेवढंच वाजायला आणि त्याची जे गाठी फोडली असते काय केलं असतं त्यांनी?
काय केलं असतं आम्ही? म्हणजे इथं माणूस नसतं, आमचं राहिलं नसतं तिन्ही बी गुढी गाठी रक्त पिऊन निघून गेला असता तो.
हो हा, तिने तिने हल्ला केला असता.
इकडे आण.
मी नरेंद्र दामोदर बोंबे, विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक, गाव पिंपरखेड.
ते कोंबड निघालं काय
इथे आता दुपारी ती 1:30-2च्या दरम्यान वाघाने या धनगरांच्या वाड्यावर हल्ला केला. मग एक दबा धरून होता, दबा धरून तो गोडीवर हल्ला करणार तेवढ्यात त्यांनी आरडाओरडा केला. आरडाओरडा केल्याच्या नंतर तो वाघ तिथून पळून गेला आणि वन खात्याने
सोडू नका
कोंबडं काय बसली
त्यानंतर ताबडतोब इथे पिंजरा आणून
कोंबडा मग धरा ना करू दे.
घराला काय नेलं तर द्यायची गांड वाटली.
लावलेला आहे.
आतमध्ये.
शासनाने.
शासन.